नमस्कार, शासन यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार एकोणीस वर्षाची थकबाकी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे चला सुरू करूया. माहे जानेवारी महिन्यात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे, ज्यामुळे एकूण वेतनात मोठी वाढ होणार आहे. महागाई भत्ता वाढ. माहे जानेवारी महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के महागाई तीन टक्के महागाई भत्ता वाढ केला जाणार आहे, ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा केंद्र सरकारी कर्मचाऱ्याच्या धर्तीवर पंचावन्न टक्क्याहून अठ्ठावन्न टक्के इतका होणार आहे. महागाई भत्ता थकबाकी. महागाई भत्ता तीन टक्क्याने दिनांक एक सात पंचवीसपासून वाढ होणार असल्याने दिनांक एक सात पंचवीसपासूनची महागाई भत्ता थकबाकी माहे जानेवारी पेड इन फरवरी वेतनासोबत अदा केली जाणार आहे. प्रोत्साहन भत्ता फरक. राज्य सरकारच्या वित्त विभागाच्या परिपत्रकानुसार आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरिता प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के किमान दोनशे रुपये व कमाल पंधराशे रुपये या मर्यादेत अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदरचा भत्ता हा सहाव्या वेतन आयोगापासून अदा केला जाणार असल्याने दिनांक एक एक सहापासून सदर प्रोत्साहन भत्ता फरक अदा केले जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.